नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या बी एस सी भाग एक सत्र एक अनिवार्य मराठी पद्य विभागातील संतवाणी यामध्ये संत तुकारामाचे अभंग यातील टिळा टोपी उंच दावी या अभंगाचा अभ्यास करू. आपल्या भारत देशात अनेक संत महान पुरुष होऊन गेले. त्यापैकी स्वतःची वारकरी संप्रदायात वेगळीच ओळख निर्माण केलेले थोर संत म्हणजे संत तुकाराम. संत तुकाराम हे सतराव्या शतकातील वारकरी संप्रदायातील एक महान संत होऊन गेले. संत तुकाराम यांचा जन्म वसंत पंचमीला म्हणजे माघ शुद्ध पंचमीला देहू या गावात झाला. संत तुकाराम हे पंढरपूरच्या विठ्ठल, ज्याला वारकरी प्रेमाने विठोबा म्हणतात, या देवाची भक्ती करत असत. विठ्ठल हेच त्यांचे आराध्य दैवत आहे. सकल वारकरी तुकारामांना जगद्गुरू या नावाने देखील ओळखतात. सर्व वारकरी आजही कीर्तन किंवा प्रवचनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरू तुकाराम महाराज की जय, अशा प्रकारे संत तुकारामांचे नाव घेत जयघोष करतात व या जयघोषातून संत तुकाराम महाराजांची श्रद्धेने आठवण करतात. संत तुकारामांचा एक अभंग आजही खूप प्रसिद्ध आहे, तो म्हणजे जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या अभंगामधून संत तुकारामांनी जगाला देव ओळखण्याचा एक सुयोग्य मार्ग दाखविला आहे. जो व्यक्ती गोरगरिबांना जवळ घेऊन त्यांची सेवा करतो तोच व्यक्ती खरा साधू असतो आणि अशा व्यक्तीपाशीच देवाचा वास असतो. अशा प्रकारे संत तुकारामांनी जगताला ईश्वर भक्तीचा योग्य मार्ग दाखविला आणि वारकरी संप्रदायाची अखंड ज्योत निर्माण केली. सतराव्या शतकामध्ये संत तुकारामांनी समाजाला एक सुयोग्य आणि अचूक मार्गदर्शन करण्याचे काम त्यांच्या अभंग आणि कीर्तनातून केले आहे. थोडक्यात सांगायचे तर तुकारामांनी समाज प्रबोधनाचे महत्त्वाचे असे काम केले आहे. संत तुकारामांचे जीवन हे अनेक कठीण परिस्थितींमधून गेले होते. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर त्यांचा मोठा भाऊ घर सोडून तीर्थयात्रेला निघून गेला होता. त्यावेळी देशात मोठा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळामध्येच त्यांची पहिली पत्नी आणि मुलाचा भुकेमुळे मृत्यू झाला. काही काळानंतर त्यांचा विवाह जिजाबाई या मुलीशी झाला. तुकारामांची ही दुसरी पत्नी स्वभावाने खूप खाष्ट होती.
यामुळे संत तुकारामांचे हळूहळू प्रपंचामधून दुर्लक्ष होऊ लागले आणि ते सांसारिक सुखापासून दूर झाले. मनाला शांती मिळवण्यासाठी तुकाराम देहूगावाच्या जवळ असलेल्या पहाडीवर जाऊन भगवान विठ्ठलाचे नामस्मरण करीत असत. चित्तरंजनाचा शाश्वत शोध घेत असताना तुकारामांना तेथेच साक्षात्कार झाला आणि त्यांना परब्रह्म स्वरूप विठ्ठलाचे दर्शन झाले असे मानले जाते. संत तुकारामांचा व्यवसाय हा परंपरागत चालत आलेल्या सावकारीचा होता, परंतु भीषण पडलेल्या दुष्काळामुळे त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारीतून मुक्त केले. लोकांनी त्यांच्याकडे जमीन गहाण ठेवल्याची जी सर्व कागदपत्रे दिलेली होती ती सर्व तुकोबांनी इंद्रायणी नदीत टाकून दिली आणि सर्वांना कर्जामधून मुक्त केले आणि तुकोबा विठ्ठल भक्तीमध्ये लीन झाले. संत तुकाराम हे एक साक्षात्कारी व निर्भीड बंडखोर संत कवी म्हणून ओळखले जातात. संत तुकाराम महाराजांचे शिक्षण हे त्या काळातील सुसंस्कृत आणि प्रतिष्ठित घराण्यातील व्यक्तीप्रमाणे झालेले होते. घरचा व्यवसाय सांभाळण्यासाठी त्यांना लेखन, वाचन, जमा खर्च याचे शिक्षण मिळालेले होते. त्यांच्या साहित्याची आणि संस्कृत प्राकृत ग्रंथाच्या व्यापक अध्ययनाची तसेच सखोल व्यासंगाची अनेक प्रमाणे मिळतात. संत तुकारामांचे साहित्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. मराठी साहित्यात संत तुकारामांचे अभंग गाथेने पहिले स्थान मिळवले आहे. संत तुकारामांचे जवळपास चार हजार अभंग आजही उपलब्ध आहेत. संसारातील काही प्रसंग, जीवनात आलेले वेगवेगळे अनुभव याबरोबरच गोपालकृष्णाच्या बालक्रीडा, विराण्या, ब्रह्मतत्वाचे साक्षात्कार यांचेही अभंगरूप वर्णन त्यांच्या साहित्यामध्ये आढळते. संत तुकारामांनी त्यांच्या साहित्यातून समाजाला सुयोग्य मार्ग दाखविला आहे. संत तुकारामांनी सांगितले आहे की सर्व मनुष्य ही ईश्वराची मुले आहेत, म्हणून सर्वजण एक समान आहेत. संत तुकारामांच्या द्वारा महाराष्ट्र धर्माचा प्रचार झाला. महाराष्ट्र धर्माचा तत्कालीन सामाजिक विचारधारेवर खूप मोठा प्रभाव पडलेला आहे. जाती आणि वर्णव्यवस्था यामधील वाद कमी करण्यामध्ये आपण अजून यशस्वी झालो नसताना देखील संत तुकारामांच्या समानतेच्या सिद्धांतामुळे त्या काळामध्ये वर्णव्यवस्थेमध्ये हळूहळू सुधारणा होत गेली आणि या महाराष्ट्र धर्माचा उपयोग श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जातींना एकत्र ठेवण्यासाठी केला. संत तुकारामांना वयाच्या चाळीसाव्या वर्षी हे जग सोडावे असे वाटू लागले आणि वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांनी निर्णय केला. फाल्गुन वद्य तृतीयेला म्हणजेच नऊ मार्च सोळाशे पन्नास हा दिवस त्यांचा निर्वाण दिवस म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज विमानात बसून सदैव वैकुंठास गेले असे चरित्र ग्रंथात आणि कथा कीर्तनातून सांगितले जाते.
पुणे जिल्ह्यामधील मावळ तालुक्यामध्ये असलेल्या सुदुंबरे गावातील संताजी जगनाडे ही व्यक्ती महाराजांचा बालपणीचा मित्र आहे. संताजी जगनाडे याने तुकारामांनी रचलेल्या अभंगांना कागदावर लिहिले. जसजसे महाराज अभंग रचत तसतसे ते अभंग लिहित असत. वारकरी संप्रदायातील संतांनी जनकल्याणाच्या हेतूने कार्य केले आहे. संत तुकोबाराय सुद्धा यास अपवाद नाहीत. संत तुकारामांनी जवळपास पाच हजार अभंग लिहिलेले आहेत. हे सर्व अभंग एका लोकशिक्षकाचे काम आजही करतात. संत तुकारामांनी त्या काळातील परिस्थितीचे अचूक निरीक्षण केले होते. या निरीक्षणातूनच त्यांच्या अभंगवाणीचा जन्म झाला. टिळा टोपी उंच दावी या अभंगात धर्माचे अवडंबर माजवणाऱ्या व्यक्तींवर तुकोबांनी टीका केली आहे. टिळा टोपी उंच दावी, जगी मी एक गोसावी, अवघा वरपंग सारा, पोटी विषयांचा थारा. याचा अर्थ, काही मनुष्य खूप मोठा टिळा लावतात, उंच टोपी घालतात आणि या जगात मीच एक सर्वश्रेष्ठ गोसावी आहे असे दाखवितात, परंतु त्यांच्या पोटी विषयांना थारा असतो. असे मनुष्य केवळ वरवरच साधूपणाचे सोंग मिरवतात, ते खरे साधू नसतात. मुद्रा लाविता कोरोणी, मान व्हावयासी जणी, अवघा वरपंग सारा, पोटी विषयांचा थारा. याचा अर्थ, अशा ढोंगी व्यक्ती केवळ आपल्याला जनमानसात मान मिळावा यासाठीच कोरून मुद्रा लावतात, परंतु त्यांच्या पोटी मात्र विषयांना नेहमीच थारा असतो. आणि आणि असे मनुष्य वरवर साधूपणाचे केवळ सोंग मिरवतात, ते खरे साधू नसतात. तुका म्हणे ऐसे किती, नरका गेले पुढे जाती, अवघा वरपंग सारा, पोटी विषयांचा थारा. याचा अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, अशी कितीतरी ढोंगी माणसे नरकाला गेली आहेत आणि यापुढेही ते जातील, कारण त्यांच्या पोटी विषयांना थारा असतो. अशा व्यक्ती वरवर साधूपणाचे सोंग मिरवीत असतात आणि हे खरे साधू नसतात. केवळ ढोंग रचून पोथ्या पुराणे वाचून कोणी सभ्य आणि सुसंस्कृत होत नाही. त्याच्या मनातील खुजेपण, विषयवासना दूर झाली पाहिजे, तरच ती व्यक्ती साधू होऊ शकते. गाढवाने आपल्या पाठीवरून अत्तराचा भार वाहून नेला म्हणून तो पूज्य ठरत नाही. संतांनी जगाला वेळोवेळी सावध करण्याचा प्रयत्न केला आहे, जगाला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. लोक बऱ्याचदा चुकीच्या मार्गाने जात असतात, त्यांना योग्य मार्गावर योग्य वेळी आणण्याचे काम संत करत असतात. जर चुकीच्या मार्गाने जात असताना संताठाईची जगाविषयीची दया संतांना जगताच्या कल्याणासाठी योग्य मार्ग सुचवण्याचा प्रयत्न करते. संत संसारी असले तरी समाजहितास प्राधान्य देतात. आंधळे आणि हत्ती या संदर्भातील एक लोककथा आहे. काही अंध लोकांना हत्ती मिळाला. हा महाकाय प्राणी कसा आहे याची वर्णनपर चर्चा त्यांच्यात रंगली. प्रत्येकाने आपापल्या अनुभवानुसार हत्तीचं स्वरूप मांडलं. कुणी सांगितलं तो झाडाच्या बुंध्या एवढा आहे, कुणी म्हणे त्याला दोन शेपटी आहेत, तर कुणी म्हटलं त्यांना दोन सोंड आहेत. परंतु बुडते हे जन देखवेना डोळा म्हणून कळवळा वाटत असे या तुकोबारायांच्या उक्तीच्या संदर्भाने परंपरांचा चुकीचा अर्थ लावणाऱ्यांच्या नेत्री बोधाचे अंजन घालण्याचाच प्रयत्न या अभंगातून तुकाराम महाराजांनी केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इथपर्यंत आपण पाहिला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.